मांडवाच्या कामाला सुरुवात होते.
काकांना घ्या. काका नसतात कधी आम्ही काय.
बरं, जवळ तर आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराड येथे सैदापूर येथे अ, नरेंद्र मोदी यांची सभा एकोणतीसला होते आणि या ग्राउंडची तयारी झालेली आहे.
आबा कुठे?
मी सध्या त्या ग्राउंडमध्ये आहे आणि माझ्यासोबत आहेत अ, भाजपचे जिल्हाध्यक्ष अ, धैर्यशील कदम. दादा, काय तयारी आता चालू आहे आता?
एकोणतीस तारखेला बरोबर एक वाजता कराड शहरालगत सैदापूर गावामध्ये बीजगुणन क्षेत्रावरच्या भव्य पटांगणावर या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा होणार आहे आणि त्या सभेची तयारी आणि त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. आज आमचे वरिष्ठ नेते निरंजनजी डावखरे साहेबसुद्धा या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. एकोणतीस तारखेला बरोबर एक वाजता ही सभा होणार आहे आणि कराड शहर म्हटलं की प्रीतिसंगम आठवतो, कृष्णामाईची माया आठवती. या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांचं हे कर्तृत्व आणि कार्यक्षेत्र आहे. त्यामुळं ह्या त्रिवेणी संगमाच्या शेजारी ही सभा होत असताना कराडकर आणि विशेषतः कराड उत्तर, दक्षिण, पाटण आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना मोदी साहेब या ठिकाणी काय विजन ठेवून बोलणार आहेत याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. काल आम्ही या सभा मंडपाचा, कारण दुपारी सभा असल्यामुळं सभा मंडप उभा करावा लागतो आहे आणि त्या सभा मंडपाचं पूजन या कार्यकर्त्यांच्या हस्ते आणि वेगवेगळ्या समाजातील समाज बांधवांच्या हस्ते केलेलं आहे. आणि मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून सर्व सातारकरांना, कराडकरांना विनंती करेन की मोठ्यात मोठ्या संख्येनं आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान काय संबोधित करणार आहे ते ऐकण्यासाठी या सैदापूरच्या बीजगुणन क्षेत्रावर आपण सगळ्यांनी यावं, वेळेत यावं. गर्दी होणार आहे. जवळजवळ एक लाख कार्यकर्त्यांची किंवा नागरिकांची गर्दी या ठिकाणी होणार आहे. स्वतः उत्स्फूर्त नागरिक या सभेला येणार आहेत असं आम्हाला बॅकअप आहे. आणि या सभेला रामदासजी आठवले साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, अचानक आणखी कोणी नेते आणि आमच्या जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी या सभेला उपस्थित आहेत. तरी सर्व नागरिकांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती एकर क्षेत्र आहे? पार्किंग सोय काय केलेली आहे?
या ठिकाणी पस्तीस एकर क्षेत्र आहे आणि त्यातल्या वीस एकर क्षेत्रावर सभा मंडप आहे आणि बाकीच्या पंधरा एकर क्षेत्रावर हेलिपॅड पंतप्रधानांचे त्याचे तीन हेलिपॅड तयार करण्याचा मानस आहे आणि बाकी जे काही नेते येतील ते मग इतर एअरपोर्टच्या हेलिपॅडचा वापर करतील.
पार्किंग.
परंतु इथं पस्तीस एकराच्या विस्तीर्ण ग्राउंडवर आणि सभेसाठी येणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी जसे कॉलेजेस आहेत, स्टेडियमचं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे.
दुपारची वेळ आहे, अ, उन्हाचा तडाखा मोठा आहे. बसण्याची व्यवस्था कशी असेल, त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था कशी असेल आणि पाण्याची व्यवस्था कशी असेल?
बसण्याला बसायसाठी सर्व येणाऱ्या नागरिकांना खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व सभामंडपामध्ये अ, पाण्याचे अ, फिल्टर जार अ, आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो आहे, कारण पाण्याची कुठेही कमतरता होणार नाही. आणि मोठा माब आहे, थोडं अ, इकडे तिकडे होणार, परंतु त्यांच्या सुरक्षिततेची काळजी सी सी टी व्ही त्यात बसवलेले आहेत, फायर डिस्टिंग्विश त्या ठिकाणी केलेले आहेत आणि अ, मोठे मोठे पाथवे मध्ये जायला मंडपामध्ये ठेवलेले आहेत आणि अ, पाण्याची सोय भरपूर करण्यात आली.
अ, नक्कीच हे होते अ, धैर्यशील कदम. खरं तर तुम्ही बघाल, हे जे ग्राउंड आहे हे पस्तीस एकराचं ग्राउंड आहे. पस्तीस एकराचं या ग्राउंडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं असलेल्या या अ, अ, सु सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि खरं तर या सर्व अ, ग्राउंडमध्ये विशेषतः उन्हाळ्याच्या अ, अ, दिवस असल्यामुळं विशेषतः पाण्याची सोय किंवा लोकांच्या बसण्याची सोय आणि चांगल्या पद्धतीचा मंडप या ठिकाणी उभारणी करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विकास भोसले, Maharashtra Live, कराड.